नमस्कार, आपल्या हक्काच्या आणि आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी दीक्षा गायकवाड आपले स्वागत करते. नेहमीच आपल्या लक्ष कट्ट्यावर विविध व्यक्तिमत्व येत असतात, तर आज आपल्यासोबत आहेत गजू घोडके सर. नमस्कार सर.
नमस्कार.
जे लव जिहाद समितीचे अध्यक्ष आहेत. प्रथमतः मी आमच्या लक्ष कट्ट्यावर आपले स्वागत करते सर, आणि आज आम्ही आपल्यासोबत काही संवाद साधणार आहोत. जर सर, हिंदुत्ववादी संघटना म्हणजे काय आणि ही संघटना काय काम करते?
हिंदुत्ववादी संघटना म्हणजे आपण ह्या देशात राहतो, खरं तर हे हिंदू राष्ट्र आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण जरी आपल्या देशाला हिंदुत्ववादी राष्ट्र यासाठी म्हणायला पाहिजे का देशामध्ये सर्व इस्लामिक राष्ट्र आहे, मग हाच देश का बरं आपल्याकडं 130 कोटी हिंदू राहतात, आपण हिंदुत्ववादी आहोत. आणि हिंदुत्ववादी संघटना म्हणजे काय, तर प्रत्येक धर्माच्या काम करत असताना तो कुठल्याही धर्माचा असो, त्याने त्या त्या धर्मासाठी प्रथमतः त्यांनी आपल्या धर्मासाठी चांगलं काम केलं पाहिजे, प्रामाणिक काम केलं पाहिजे. आपल्या धर्मात ज्या ज्या काही चुका घडत असतील त्या चुकांचं बद्दल समाजामध्ये चांगल्या भावना निर्माण केल्या पाहिजे. यासाठी या सर्व हिंदुत्ववादी संघटना खरं तर काम करत असतात.
सर, महाराष्ट्रातील हिंदुत्वाची परिस्थिती काय आहे?
मी गजू घोडके, लव जिहाद संघर्ष समिती महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष. मी गोरक्षक, लँड जिहाद. आम्ही बेटी बचाव या संघटनेच्या माध्यमातून काम करायला सुरुवात केली. या नाशिक शहरामध्ये एक अशी घटना घडली का ती घटना एक मुलगी जी बुद्धीने अतिशय कमी होती आणि तिचं लग्न एक तिच्यापेक्षा 20 वर्षांनी मोठ्या व्यक्तीशी, एका मुस्लिम कम्युनिटीच्या व्यक्तीशी लावण्यात आलं. त्याबद्दल आम्ही आवाज उठवला. आवाज उठवल्यानंतर ह्या संपूर्ण हिंदुत्वाच्या विषयात आम्ही काम करायला लागलो. हे काम करत असताना बच्चू कडू नाशिकला आले, त्यांनी ते दिव्यांगाचे हे असल्या कारणाने त्यांनी त्या मुलीची भूमिका मांडली. त्यांना त्याच्यातली काही माहिती नसल्या कारणाने आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे त्याला विरोध केला आणि या भावनेतून आम्ही हिंदुत्ववादावरती काम करायला लागलो. त्या माध्यमातून आम्ही बेटी बचावच्या ह्याच्यात पोचलो, गोरक्षणाच्या ह्याच्यात पोचलो, लँड जिहादच्या ह्याच्यात पोचलो.
परंतु महाराष्ट्राची परिस्थिती हे सर्व काही पाहत असताना मी माझं स्वतःचं व्यक्तिगत मत त्याच्यात मांडतो का आपण जरी हिंदू राष्ट्र म्हटलं म्हणजे मग हिंदू राष्ट्र जर आपण म्हणतो म्हणजे बाकीचे जे धर्माचे लोक आहेत मग त्यांच्याकडून एखाद्या व्यक्तीकडून जर का चुकी होत असेल तर आपण त्या संपूर्ण धर्माला त्याच्यामध्ये कारणीभूत ठरू नये. आम्ही काम करत असताना, हिंदुत्वावर काम करत असताना या महाराष्ट्रातले जे सरकार आहे, जे सरकार हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती कोणी म्हणतं का आम्ही बाहेर पडलो म्हणजे याचा अर्थ का तुम्हाला हिंदुत्वावर काम करायचं आहे, परंतु सरकारमधली आम्हाला भूमिका एकही अशी जाणवली नाही का ते हिंदुत्वावर काम करतात. ह्याच नाशिक शहरामध्ये एक केंद्रबिंदू निर्माण झाला का कुठेही काही घडलं, एक छोटीशी जरी घटना घडली तर त्यासाठी आपण जी लढाई आहे ती लढाई कुठली लढली पाहिजे तर ती लढाई त्या विषयापुरती लढली पाहिजे. मग एखादी लढाई एखाद्या मुलीवरती जुन्या नाशिकमध्ये एका मुलीला तिच्या डोक्यात कोयता लागला, मग कोयता लागला तर तो कोयता लागल्यानंतर त्या दिवशी रात्री 2 वाजता आम्ही संघटनेचे पदाधिकारी असेल, पोलीस प्रशासन असेल, आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो, तो गुन्हा दाखल झाला. परंतु 8 दिवसानंतर नाशिकमध्ये एक मोर्चा काढण्यात आला आणि त्या मोर्चामध्ये पक्षाचे 3 लोक मोर्चासाठी आलात आणि त्या मुलीलाच ते भेटले नाही. मूळ प्रश्न काय असतो का बा ज्या व्यक्तीला लागलेला आहे ती भूमिका काय आहे, कशातून ती घटना घडलेली आहे, तिच्या घरी गेलं पाहिजे, त्या लोकांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना जामीन झाला नाही पाहिजे. परंतु असं न घडता त्या मुलीच्या तर घरी गेलेच नाही, परंतु मोर्चा दुसरीकडे, आंदोलन दुसरीकडे, सभा तिसरीकडे, आणि म्हणजे त्या गोष्टीचं भांडवल स्वरूप करून तर अशा पद्धतीमध्ये या महाराष्ट्रातील आता आम्ही ती एक भूमिका पाहिली. त्यानंतर गेली 4 दिवसापूर्वी आम्ही एक नाशिकला अशी एक घटना घडली का हिंदुत्वाच्या विषयावरती राजा भैया नाशिकला आला आणि त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये भाषण केलं. विषय राजा भैया येण्याचा नाही, नितेश राणे येण्याचा नाही, परंतु मूळ मुद्द्यावरती आपण या महाराष्ट्रातल्या सरकारने आम्ही 150 उंट कत्तलीसाठी जात असताना ते रिस्क्यू केले, ते रिस्क्यू केल्यानंतर त्यांचा जीव वाचवला. आम्ही आमचा घर परिवार आम्ही सोडून दिलेला आहे, आम्हाला परिवाराची कुठल्या प्रकारे त्यांची काळजी वाटत नाही ना आमच्या मरायची काळजी वाटत. परंतु ते 150 उंट वाचवल्यानंतर सरकारमधल्या एकाही व्यक्तीने का बा तुम्ही चांगलं काम केलं अशी त्यांची कधीही भूमिका ठरली नाही. आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जर का ते म्हणतात का आमचं सरकार फुटलं, तर या महाराष्ट्रामध्ये अनेक मुद्दे तरुण मुलांचे आहेत, रोजगारीचे आहेत, परंतु त्यांनी जे काही हिंदुत्वाचं भांडवल करू नये. ज्या ज्या आता नाशिकमधली एक अतिशय भयावह अशी घटना घडली, तर त्या घटनेबद्दल का ती मुलगी ती कुठल्या समाजाची आहे ती मी तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु त्या मुलीला तिचा धर्म परिवर्तन केलं, ते धर्म परिवर्तन साध्या कागदावर केलं, तिचा धर्म बदलला, तिला मुस्लिम करण्यात आलं, तिचा निकाह लावून दिला, तो निकाह लावणारा मौलवी, ते लग्न लावल्यानंतर मग त्या प्रश्नामध्ये महाराष्ट्रातील सरकार करतं काय आहे? म्हणजे कुठल्याच प्रकारे प्रशासन ह्या सर्व गोष्टी दाबून टाकण्याचा प्रयत्न का करतं? तर त्यांचं म्हणणं राहतं दंगल होऊ नये, आमच्यावरती एवढं मोठं प्रेशर असतं, छोट्याशा गोष्टीने मग दंगल घडू नये याचा अर्थ मग तुम्ही आमच्या मुली पळून देणार, आमच्या मुलींचे धर्म परिवर्तन करणार. मग प्रशासनाने याच्यामध्ये खरी भूमिका घेतली पाहिजे. नुसतं तुम्ही निव्वळ आता तो प्रश्न मी उद्याच्या याच्यामध्ये पूर्णपणे महाराष्ट्रातील सरकारला मुंबईला जाऊन त्यासाठी ती भूमिका मांडणार आहे, त्यासाठी उपोषण करणार आहे. का एवढी मोठी घटना जर का घडत असताना आपण केवळ भांडवल करून फक्त आपण उपोषण करणे, आपण मोर्चे काढणे, आपण सभा घेणे, हिंदुत्वाला मुलांना पेटवणे, याला हिंदुत्व म्हटलं जात नाही. तुम्ही रोडवर उतरा. त्या मुलीच्या तिची धर्म परिवर्तन केल्यानंतर त्या मौलवीला, त्या मौलवी बरोबर सर्व मुस्लिम समाजाला तुम्ही दोषी धरणार का नाही? तर त्या मौलवीला दोषी धरा, त्याला अटक करा. यासाठी खऱ्या अर्थाने मुलांनी पुढे आलं पाहिजे. समाजातील राजकीय लोकांनी जे चुकीचं आहे तर हिंदू चुकला तर त्याला बोला, मुस्लिम चुकला तर त्याला बोला, परंतु सर्वच याच्यामध्ये फक्त सरकार, महाराष्ट्रातील सरकारची भूमिका सांगतो का अतिशय भयावह आहे. त्यांना हिंदुत्वाबद्दल कुठल्याही प्रकारचं काही घेणं नाही. एवढ्या मोठमोठ्या घटना घडतात, परंतु दुर्दैव याचं आहे का फक्त भांडवल चालू आहे, हिंदुत्व हिंदुत्व मूळ प्रश्नावरती काम करत नाही.
सर, हे सर्व करत असताना अनेक संघर्षांना आपल्याला सामोरे जावं लागलं असेल, तर याबद्दल आपण काय सांगाल?
यासाठी काम करत असताना आपण कुठलाही मुलगा काम करतो, तरुण काम करतो, काम करत असताना एक वेळ अशी येते का परिवारावरती आपलं खूप प्रेम असतं, परंतु ते प्रेम काळाने ते सर्व बाजूला ठेवावं लागतं आणि मग समाजाच्या इतक्या भावना आपल्याबद्दल होता का न्याय देण्यासाठी व्यक्तिमत्व हेच आहे. आणि मग असा संघर्ष करत असताना माझ्या मुलं एज्युकेशन त्यांचं फ्रावाशी शाळेत झालं, चांगले आहे, परंतु अशी वेळ येते का रात्री रात्री 2-2 वाजता गोरक्षणासाठी जावं लागतं, लव जिहादच्या मुलींसाठी जावं लागतं, लँड जिहादसाठी जावं लागतं. मधल्या काळात आम्ही 200 मुलं जे मदरशामध्ये चाललेले होते, मदरशामध्ये शिक्षण काय दिलं जातं, त्यांनी खरं तर शिक्षण केलं पाहिजे, यासाठी जेव्हा आम्ही संघर्ष करतो तर सर्वांना त्याची भीती वाटते का बाबा रे तुझा त्याच्यामध्ये जीव जाईल, तुला मारलं जाईल, तुझी हत्या होईल. परंतु मग ह्या सर्व गोष्टीला जर का कुठंतरी तुम्हाला हा समाजात काम करत असताना तो सर्व विचार सोडून द्यावा लागतो, तुम्हाला मारायची सुद्धा तयारी ठेवावं लागते, तुम्हाला युद्धाची तयारी ठेवावी लागते. हा सर्व संघर्ष करत असताना परिवाराचा सुद्धा याला भरपूरसा विरोध असतो, परंतु त्या सर्व विरोधाला कुठंतरी आम्ही लढाईला निघालेलो आहोत. मग त्यांचा विरोध डावलून मी जेव्हा संघर्ष करायला लागलो किंवा संघर्ष वाट्याला आला, समाजाच्या भावना जेव्हा कोणी आपल्याकडे येतं न्याय मागायला तर त्यांना जेव्हा न्याय देतो तर त्यापुढे आपल्या घरचं दुःख फार कमी असतं. आणि हे काम करत असताना मी आज माझ्या संपूर्ण घरदार यासाठी लिलावात काढलं गेलं, आर्थिक विवंचनेत भरपूर आलो, परंतु आनंद याचा वाटतो का मी आर्थिक याच्यात जरी आलो, काल माझ्याकडे खूप पैसे होते, आज नाही आहे, पण आज मी या महाराष्ट्रातील सर्व माझ्यावरती प्रेम करणारे लोक त्या पैशापेक्षाही जास्त प्रमाणात मी कमवले असं मला वाटतं. आणि याच्यासाठी माझा जीव गेला किंवा आमच्यात आम्ही म्हणत नाही का जीव गेला, तर आमच्यात तेवढीच धमक आहे, तेवढी ताकद आहे का आम्ही युद्ध लढत असताना कुठलीही पर्वा करत नाही. अशा पद्धतीत फक्त सरकारची भावना सांगतो का सरकार यासाठी महाराष्ट्रातलं अतिशय कुठल्याही हिंदुत्वासाठी फक्त त्यांचं भांडवलशाही चालू आहे, हिंदुत्वासाठी खऱ्या अर्थाने काम करत नाही. ही आमची हिंदुत्वाची नाही, संपूर्ण लोकांची भावना आहे.
सर, हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना काय संदेश द्याल?
मी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना एकच संदेश देईल का त्यांनी माझ्यावरती खूप प्रेम करतात, ते मला सर्व ओळखतात, परंतु मी त्यांना एकच सांगेल का बाबा रे, आपलं जीवन हे काही मोर्चा, हे काही सभासाठी किंवा कुठल्या पक्षासाठी काम करायला झालेलं नाही आहे. जिथं चुकीचं असेल तर तिथं तुम्ही रोडवर उतरून काम करा.
ज्या ठिकाणी तुम्हाला फक्त मोर्चाला तुम्ही आले आणि मी लव जिहादच्या मुली आणतो, त्या टायमाला मी एकटाच असतो, त्या टायमाला मी लढत असतो, त्या टायमाला सुद्धा आपण जर का आलात तर निश्चितच मोर्चा काढायची वेळ आपल्यावर येणार नाही, निश्चितच आपल्याला सभा घ्यायची वेळ येणार नाही. कुठल्याही बाहेर गावावरून लोक आले, त्यांनी सभा घ्यावं, आपले डोके भडकावं, आपण डोके भडकून आपण दंगल घडवावी अशा पद्धतीत न करता ज्या ज्या ठिकाणी योग्य ठिकाणी तुम्हाला मरायची जरी वेळ आली तर मरा, परंतु तुम्ही योग्य ठिकाणी रोडवर उतरा. ज्या टायमाला आम्ही मुली आणतो लव जिहादच्या, जे काही लोक चुकीचे मुलींवरती डोळा ठेवतात, लव जिहाद हे खरोखर लव जिहादच आहे आणि लँड जिहाद आहे, गोरक्षणावरती अनेक मुद्दे आहे, तुमच्या याच्यामध्ये जे लहान लहान मुलांना शिकवलं जातं मदरशांमध्ये हे मुद्दे आहे आणि अशा मुद्द्यांवरती तुम्हाला मोर्चा काढून तुम्हाला सभा घेऊन चालणार नाही. तुम्ही खऱ्या अर्थाने रोडवर उतरून काम केलं पाहिजे. त्या टायमाला तुम्ही 10 लोक जरी राहिलात तरी चालेल, परंतु कुठल्याही प्रकारे तुम्ही हिंदुत्व हिंदुत्व असं व्हॉट्सअप फेसबुक अशा माध्यमातून हिंदुत्व करू शकत नाही. जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम म्हणून हिंदुत्व होणार नाही. हिंदुत्व जर का शिवाजी छत्रपतींचे विचार तुम्हाला पटत असेल तर तुम्हाला रोडवरच उतरून काम करावं लागेल. कुठल्याही प्रकारे दंगली करू नये, कुठल्याही प्रकारे दादागिरी करू नये. ज्या ठिकाणी आपल्या माता बहिणीवरती कुठल्याही धर्माचे असो, कुठल्याही समाजाचे असो, तिच्यावरती अन्याय होत असला तर आपण निश्चितच लढलं पाहिजे. याला म्हणतात छत्रपतींचे विचार, याला म्हणतात हिंदुत्व, याला म्हणतात श्रीरामाचे विचार आणि हेच खरं हिंदुत्व आहे. याच्यापेक्षा दुसरं हिंदुत्व ह्या देशामध्ये अजिबात नाही. कोणी तुमचे डोके फिरवले तर तुम्ही डोकं फिरवून घेऊ नका. आमच्याबरोबर या, प्रामाणिक काम करा, निश्चितच तुम्हाला हिंदुत्वाचा अर्थ कळेल.
धन्यवाद सर. हिंदुत्वाबद्दल खरंच तुम्ही जी खरी माहिती आहे ती त्या लोकांपर्यंत आणली, त्यासाठी तुमचे आभार आणि आमच्या लक्ष कट्ट्याला वेळ दिल्याबद्दल देखील आम्ही तुमचे आभार मानतो आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी लक्ष न्यूज कडून शुभेच्छा.
आपण मला बोलवलं त्याबद्दल आपले खऱ्या अर्थाने माणूस दिसतो कधी का, काम तर आम्ही करत असतो, परंतु ज्या टायमाला आपल्यासारखे लक्ष न्यूज चॅनलचे जे आमचे भाऊ आहे कौशलजी वखरकर, खऱ्या अर्थाने त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि निश्चितच ह्या भावना जोपर्यंत समाजापर्यंत जात नाही तर कळणार कोणालाही, म्हणून त्यांनी आज मला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल त्यांचं मी खूप खूप आभारी आहे.